आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
नाही नाही मी अ, या गुन्ह्याचा तपास अ, तपास अधिकारी करत नाहीत, शासनाच्या दबावापोटी तपास होत नाही, म्हणून मी अ, औरा संभाजीनगर खंडपीठ औरंगाबाद येथे मी एक याचिका दाखल केली होती. अ, प्रकरण मॉनिटर करा आणि या या प्र जो तपास आहे तो कोर्टाच्या निगराणीखाली करा अशी मी मागणी केली होती. परंतु अनेक दिवस ती याचिका आमची चालू होती. ते प्रकरण निघू नये म्हणून शनी शासनाच्या वतीने कधी वकील गैरहजर ठेवायचा, काही माहिती सादर नाही करायची, असं करून करून ते आता तीन साडेतीन वर्षे त्यांनी इथपर्यंत ढकलीत आणलं. आणि आता देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं, गृहमंत्री ते असल्यामुळं सदर प्रकरणामध्ये काल मी पेपरला वाचल्यानुसार फक्त एफ आय आरमधला मुख्य आरोपी सुरेश धस, प्राजक्ता धस आणि देवीदास धस त्यांचे बंधू ह्या तीन लोकांना एफ आय आरमधून वगळलेलं आहे असं मला काल पेपरला बातमी वाचली. परंतु सव्वीस तारखेला आर टी आयमध्ये माझी एक सुनावणी झाली, एस पी अँटी करप्शन विभाग अ, छत्रपती संभाजीनगर येथे. त्याच्यात मला लिहून दिलं आहे त्यांनी की हा तपास अजून चालूच आहे. परंतु या सगळ्या प्रकरणाचा अ, मी आता अ, दिल्लीमध्ये आलेलो आहे आणि मी एक सिनियर काउन्सिल साहेबांना काल भेटलो आहे, आजही मी भेटणार आहे. हे सगळं प्रकरण त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याचा कुठल्याच गुन्ह्याचा तपास होत नाही. पुरावा असताना सुद्धा अनेक अ, प्रकरणात दोषारोपपत्र पाठवायचंच नाही, त्यांचं नाव वगळून पाठवायचं, असे जे प्रकार आमच्या महाराष्ट्रामध्ये होतात. तर ते सगळं घेऊन मी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका करणार आहे की सुरेश धसला पहिले अटक करा आणि नंतर ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास करा, अशी मी मागणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये करणार आहे.